आज काय
बघा आलोत आम्ही ह्या काकूच्या घरी आता. ही बघा बारकी स्वयंपाक करते, पीठ मळते. काय करते ग?
हाय म्हण गे, असं कर ना, हाय कर पीठ पीठ
काय करते? चपात्यासाठी पीठ मळते बघा.
असं कर ना, हॅलो म्हण ना. अगं
लाजते लाजते.
ती बघ मांजर कशी बाजरी जाते का.
ह्या काकू काय करतायत बघा. झाला का स्वयंपाक?
चाललाय ना.
चाललाय का? काय भाकरी?
मग काय.
अं, तुम्ही कुठून, कोणत्या गावाहून आलात?
गावाकडे तरी बस करते.
करमाळ्यावरून.
करमाळ्यावरून. बरं, करमाळ्यात कुठं?
खुद्द करमाळ्यात.
हां, मग तुम्ही पण इथं काम करणार का आता?
हो.
हां. मग आज गेलेलात का कामाला?
नाही नाही.
नाही का?
आजच आल्या का?
बरं.
आजच आल्या.
हो, म्हणजे आम्ही आधीच होतो इथं,
हा का? हम्म.
मग मग तुमच्या मुलांना पण घेऊन आला तुम्ही?
पण थोड्या ह्याच्यासाठी इथं काम पण नव्हती ना. हा.
किती मुलं आहे तुम्हाला?
दोन मुली.
दोन मुली. मुलींना शाळेत
आता इथं आल्यावर टाकायचं, आता घालायचं.
इथं टाक.
इथं आहे शाळा जवळ.
हा. ती मांजर काय म्हणते बघा.
काय ग मणी?